जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
जयसिंगपूर नगर परिषदेच्या वतीने उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि संग्रहालयाचा लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राजर्षी शाहू महाराजांनी वसवलेल्या जयसिंगपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा भव्य पुतळा आणि स्मारक उभारलं जात आहे, म्हणजे खरं तर इथल्या नागरिकांसाठी आजचा दिवस म्हणजे दिवाळी आहे. समोर कितीही बलाढ्य शत्रू असला तरीही बुद्धी, चातुर्य, साहसाच्या बळावर त्यांच्यावर मात करता येते, याची प्रेरणा महाराजांच्या या पुतळ्याद्वारे आपल्याला मिळणार आहे. या पुतळ्याद्वारे जयसिंगपूरकरांची पन्नास वर्षांपासूनची प्रलंबित मागणी पूर्ण झाली असल्याचं सांगितलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं हातकणंगले येथे स्वागत माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, संचालक गोकुळ दूध संघ कोल्हापूर यांनी केलं. तसेच आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी कोल्हापूरचे खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, आरोग्य तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब, खासदार धैर्यशील मानेदादा, माजी खासदार संजय महाडिक माजी खासदार संजय मंडलिक साहेब, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अशोकराव माने, आमदार किसन वानखेडे, जिल्हा प्रमुख रवींद्र माने, संजय पाटील यड्रावकर आणि जिल्हा प्रशासनातील सर्व प्रमुख अधिकारी, कर्मचारी तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अशगर पेंढारी, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.